नमस्कार. आपण मागच्या भागात बघितले की निठारीतून जिथून जिथून ही मुले बाहेर पडली ती शेवटी नोएडा सेक्टर बत्तीस बंगला नंबर पाच मध्ये जाताना दिसली. ही कॉमन गोष्ट त्यांना बेपत्ता झालेल्या मुलांमध्ये दिसली. तसे बघितले तर बंगला नंबर पाचच्या बाजूला छोटे छोटे बंगले होते, पण विटनेस लोकांनी त्यांना बंगला नंबर पाचच्या बाहेरच बघितले होते. या गोष्टीने पोलिसांना विचार करायला भाग पाडले की सगळी हरवलेली मुले बंगला नंबर पाचच्या बाहेर दिसली. या पोलीस टीममध्ये काही चांगले पोलीस ऑफिसर पण होते, ज्यांनी केसचा बारकाईने तपास सुरू केला. त्या तपासात त्यांना कळले की या बंगल्यात दोन लोक राहतात, मालक महेंद्रसिंग पंढेर आणि त्याचा नोकर सुरेंद्र कोहली. दोन हजार साली महेंद्रसिंगने हा बंगला विकत घेतला. सुरुवातीला त्याची फॅमिली त्याच्यासोबत राहत होती, पण दोन तीन वर्षांनी फॅमिली पंजाबमध्ये शिफ्ट झाली. महेंद्रसिंग अधूनमधून बंगल्यात राहायला यायचा. त्याचा नोकर सुरेंद्र हा उत्तराखंडमधला राहणारा होता. वर्ष दोन हजार मध्ये सुरेंद्र कोहली उत्तराखंडमधून नोएडामध्ये शिफ्ट झाला. तिथे तो एका कर्नलकडे कुक म्हणून जॉईन झाला. महेंद्र सिंग आणि कर्नल त्यांची चांगली ओळख होती. महेंद्र सिंग जेव्हा नोएडाला जायचा तेव्हा कर्नलला भेटायला जायचा. गप्पा गप्पांमध्ये महेंद्र सिंग कर्नलकडे बंगला सांभाळण्यासाठी नोकर हवा असल्याची इच्छा व्यक्त केली. कर्नल म्हणाला, माझ्याकडे असणारा कुक सुरेंद्र चांगला आहे आणि त्याला पण कामाची गरज आहे, तर बघ तुला हवं असेल तर घे त्याला कामाला. वर्ष होते दोन हजार तीन. महेंद्रसिंग पंढेरने त्याच्या बंगल्याची देखरेख करणारा करण्यासाठी सुरेंद्र कोहलीला कामावर ठेवले. महेंद्रसिंग नोएडाला दर पंधरा दिवसांनी यायचा. बरं, महेंद्रसिंग दर पंधरा दिवसांनी नोएडाला का यायचा, त्याचे काय काम होते? जेव्हा चौकशी सुरू झाली तशी माहितीनुसार महेंद्रसिंग हा एक अय्याशी माणूस होता हे त्याच्या फोन रेकॉर्डवरनं पण समजले. तो दलालांमार्फत दिल्ली, नोएडावरून मुली बोलवायचा. रात्री कॉलगर्ल्स यायच्या आणि सकाळी निघून जायचे. हे दोन हजार तीन पासून त्याचा नोकर कोहली बघत होता. पंढेरची ही सगळी माहिती कळल्यानंतर पोलिसांनी बंगला नंबर पाचची झडती सुरू केली. पोलिसांना बंगल्यात काहीच सापडत नाही. बंगल्यासारखा बंगला, ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर एवढंच. पण बंगल्याच्या मागे एक मोठे गेट होते ज्याची उंची पहिल्या मजल्यापर्यंत जात होती आणि गेटच्या मागे एक नाला व्हायचा. तिथे असलेल्या सगळ्या बंगल्यांच्या मागून तो घाण नाला व्हायचा. फक्त पावसाच्या पाण्यानेच तो नाला साफ व्हायचा. एरियामध्ये पोलीस आलेले बघून आजूबाजूचे लोक जमा झाले.
त्यातील काही लोकांनी हिंमत करून बंगल्यात एंट्री केली. त्यातला एक हुशार माणूस नाल्यापाशी गेला. तिथे त्याला नाल्यात पडलेल्या पिशव्या दिसल्या. त्या बॅगांमध्ये काहीतरी बांधून फेकले होते. काही मोठ्या बॅगा तर काही छोट्या बॅगा. त्याच्यासोबत असलेल्या दोन माणसांना त्यांनी ही गोष्ट दाखवली. ही गोष्ट त्यांनी पोलिसांना पण दाखवली. एका पोलिसांनी हे बघून एक काठी मागवली. त्या नाल्यातून एक पिशवी बाहेर ओढली. ती पिशवी उघडल्यानंतर त्याला धक्का बसला, कारण त्यात एक छोट्या मुलाच्या पायाचं बोट आणि कोपरा होता. ही गोष्ट धावत जाऊन त्यांनी सिनियर पोलीस अधिकाऱ्याला दाखवली. ते बघून त्यांनाही धक्का बसला. सगळे पोलीस बंगल्याच्या मागच्या बाजूला आले. तिथे त्यांनी बघितले की नाल्यात अशा अनेक प्लास्टिकच्या काळ्या व पांढऱ्या पिशव्या पडल्या आहेत. त्यातून दोन आठ पिशव्या उघडल्यात त्यांनी. त्यात मानवी शरीराचे अवयव होते. एवढ्या पिशव्या उघडणे त्यांना शक्य नव्हते, म्हणून त्यांनी सफाई कामगाराला बोलावले. सफाई कामगाराने पहिल्या खेपेत चाळीस प्लास्टिकच्या बॅगा काढल्या. त्या सगळ्या बॅगा उघडल्यावर पोलिसांना एकच गोष्ट दिसली, ती म्हणजे मानवी शरीरांचे अवयव. डोक्याचा भाग आणि कमरेपासून पायापर्यंतचे सगळे अवयव त्या पिशव्यांमध्ये होते. पण कोणत्याही पिशवीत चेहऱ्यापासून कमरेपर्यंत असा कोणताही अवयव नव्हता. दहा ते बारा महिने पिशवीत दहा ते बारा महिने पिशवीत असल्यामुळे काही भाग सडले होते. काही कळत नव्हते, म्हणून पोलिसांनी पिशव्या जशाच्या तशा फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवलं. फॉरेन्सिकच्या फॉरेन्सिकच्या रिपोर्टनुसार या एकूण सतरा बॉड्या आहेत असे सांगण्यात आले. हे सगळे पुरावे हाती लागल्यावरती पोलिसांनी महेंद्रसिंग पंढेर आणि सुरेंद्र कोहलीला अटक केली. ही सगळी बातमी वाऱ्यासारखी पसरली. या सगळ्यांचे मीडियावर लाईव्ह टेलिकास्ट करत होते. पोलीस स्टेशनमध्ये हे दोघं तोंड उघडायला तयार नव्हते. आम्हाला यातलं काहीच माहीत नाही असे उलट पोलिसांना सांगायचे. पोलिसांनी जेव्हा महेंद्रसिंग पंढेरचा मोबाईल जप्त केला तेव्हा त्यात त्यांना शरीराच्या अवयवाची तस्करी करणाऱ्या दलालांचे नंबर सापडले. बंगल्यांच्या तपासणीत पोलिसांना एक फोन सापडला, तो पायलचाच फोन होता. हा फोन पायलचा आहे हे कबुली सुरेंद्र कोहलीनी पोलिसांना दिली. पोलिसांना एकच प्रश्न पडला होता, एवढ्या मुलांना यांनी का मारले? त्या मुलांचे अवयव असे का कापले आणि पिशवीत टाकून नाल्यात का फेकले? बरं, प्रत्येक मुलाच्या धडाचा भाग सापडला नाही, काय केले त्याचे? पोलिसांनी महेंद्रसिंग पंढेरची चौकशी करायला सुरुवात केली. पहिले त्यांनी काही सांगण्यास नकार दिला. त्यानंतर त्याला कळून चुकले की आपली यातून सुटका नाही. महेंद्रसिंग पंढेरने आता खरं सांगायला सुरुवात केली. हो, मी नोएडामध्ये दोन तीन दिवस राहत होतो. मी रात्री कॉल गर्ल्सला बोलवाय बोलवायचो, पण हे खरं आहे की मी कोणत्याही मुलावर सेक्स्युअल अब्युज केला नाही आणि कोणाचा मर्डर पण केला नाही.
एका रात्री तो खूप बेचैन होता तेव्हा त्याने सुरेंद्रला सांगितले की मी ज्या मुलीला बोलवले ती आली नाही, माझ्यासाठी दुसरी मुलगी आण. त्या रात्री पहिल्यांदा सुरेंद्र एका मुलीला घेऊन आला. पोलिसांना आता वाटायला लागले की महेंद्र सिंग खरे बोलतोय. आता पोलीस सुरेंद्र कोहलीकडे वळाले. पोलिसांच्या पहिल्या टीमला सस्पेंड केल्यामुळे नवीन टीमवर प्रेशर होते. सीएमचा दबाव आणि निठारीच्या लोकांच्या आंदोलनामुळे केसला वेगळीच दिशा मिळाली. सुरेंद्र कोहलीची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी सहा टीम्स बसवल्या. पंढेर आणि कोहली दोघांची सुरक्षा वाढवण्यात आली. त्यांना गुप्त जागी शिफ्ट केले गेले, कारण पब्लिकमधून त्यांना मारण्याचे अनेक प्रयत्न झाले होते. इथे पोलिसांनी कोहलीला सांगितले की तू पूर्ण अडकणार आहेस, कारण तुझ्या मालकाने तुझ्याबद्दल सगळं सांगायला सुरुवात केली. तू तू त्या मुलांबरोबर काय केलेस हेही त्याने सांगितले. तो ते सगळं प्रकरण तुझ्यावर ढकलतो. काही दिवसांनी सुरेंद्र कोहलीने खरे सांगायला सुरुवात केली. त्याने जेव्हा खरं सांगायला सुरुवात केली तेव्हा त्याच्यासमोर चार पोलीस होते. खरं कारण ऐकल्यावर ते पोलीस बाहेर आले. बाहेर आल्याबरोबर त्यातील दोन पोलिसांना ते ऐकून उलट्या झाल्या. ते तडक सिनियर पोलिसांकडे गेले आणि त्यांनी स्पष्ट सांगितले की आम्ही पुढच्या चौकशीला जाणार नाही. आम्हाला त्याचे बोलणं ऐकवलं जात नाही. आम्ही त्याच्यासमोर बसूच शकत नाही. आम्हाला त्याची भीती वाटते. सिनियर पोलीस त्यांना कारण विचारतात. कारण कळल्यावरही सिनियर त्यांना परत चौकशीसाठी पाठवतात, कारण त्यातला एक पोलीस नोट्स काढण्यात आणि दुसरा पोलीस माहिती काढण्यात हुशार असतो. आता सुरेंद्र कोहलीकडे चौकशीसाठी चारच्या ऐवजी दहा पोलीस जातात. सुरेंद्र कोहलीला आता हात बांधून चौकशीसाठी बसवतात. सुरेंद्र कोहलीने चार पोलिसांपुढे दिलेला खुलासा म्हणजेच आतापर्यंत जेवढी मुलं मेली त्यातील बऱ्याच मुलांना मी कापले, किचनमध्ये शिजवून मी त्यांना खाल्ले. त्या नरभक्षकाला बघून पोलिसांनाही आता भीती वाटत होती. सुरेंद्र कोहली कोहलीने गोष्ट सांगायला सुरुवात केली की मी माझा व्यवस्थित जगत होतो, पण साहेब जेव्हा बंगल्यावर यायचे तेव्हा स्वतः दारू पीत आणि मला पण पाजत. त्यात ते रात्री कॉलगर्ल्सला पण बोलवायचे आणि मी त्यांना त्यांच्या बेडरूमच्या दाराच्या फटीतून बघायचो. ती सगळी दृश्य बघून माझ्या अंगातला शैतान जागा व्हायचा. कोहलीने सांगितले, साहेब नेहमी फोनवरून कॉल गर्ल्सला बोलवायचे, पण एके दिवशी कॉल गर्ल्सला बोलवले पण ती आली नाही. ते बेचैन झाले होते. त्यांनी मला कॉल गर्ल्सची व्यवस्था करायला सांगितली. मी हो म्हणून बाहेर जाऊन लोकल कॉल गर्ल घेऊन आलो. रात्रभर ती मुलगी पंढेर बरोबर होती. दुसऱ्या दिवशी पंढेरला सकाळी लवकर निघायचे होते चंदीगडसाठी. सकाळ होताच पंढेर चंदी चंदीगडसाठी निघतो, पण ती मुलगी त्याच्या बेडरूममध्येच होती. तो सकाळी जाताना कोहलीला सांगतो की ही उठल्यावरती हिला रिक्षात बसून दे.
कोहली हो म्हणतो, पण त्याच्या मनात वेगळेच चालू असते. तो त्या बेडरूममध्ये जातो आणि त्या मुलीला पैशाची ऑफर करतो. ती मुलगी त्याला हसते, त्याच्या पुरुषत्वाला ठेच लागेल अशी बोलते. रागाच्या भरात त्याने तिचा गळा दाबला आणि खून केला. हा सुरेंद्र कोहलीचा पहिला मर्डर. त्यानंतर कोहलीने बॉडीला घेऊन बाथरूममध्ये गेला. बॉडीचे तीन भाग करतो, डोकं, धड आणि पाय वेगवेगळे करतो. काही भागांचे छोटे तुकडे करून कुकरमध्ये शिजवून खातो. त्यानंतर बाथरूममध्ये असलेल्या बॉडीचे तुकडे करून प्लास्टिकच्या बॅगेत भरतो, गच्चीवर नेतो, बाजूच्या नाल्यात फेकून देतो आणि खाली येऊन बाथरूम साफ करतो. त्याला आता रक्ताची चटक लागते. सुरेंद्र असे होण्याचे कारण होते की इथे नोएडाला आल्यावर त्याच्या मालकाकडे येणाऱ्या कॉल गर्ल्सने त्याला असे दर्शवले की तो एक नपुंसक आहे. त्यामुळे त्याला स्वतःचा खूप राग यायचा. त्यात त्या दिवशी आलेल्या कॉल गर्लने त्याला वाटेल तसे बोलून त्याच्या डोक्याचा भुगा केला आणि स्वतःचा जीव गमावून बसली. त्यानंतर पंधरा दिवसांनी सुरेंद्र कोहली बघतो की बंगल्याबाहेर एक छोटी मुलगी खेळत होती. दुपारची वेळ होती. सुरेंद्र तिला बघतो, त्याच्यातला शैतान जागा होतो. तो तिला चॉकलेट देतो. ती लहान मुलगी, तिला काय कळतंय. त्याने तिला विचारले, तुला अजून पाहिजे का? तर ती हो म्हणाली. कोहलीने आजूबाजूला बघितले. दुपारची वेळ होती, त्यामुळे शांतता होती. त्याने तिला आत बोलावले, बंगल्याचे दरवाजे बंद केले. आत गेल्यावर पहिला तो तिचा गळा दाबला, त्याचबरोबर जबरदस्ती केली आणि तिचे तुकडे केले, कुकरमध्ये शिजवले आणि खाल्ले. ही मुलगी निठारेची पहिली मुलगी जी गायब झाली. महिना होता फेब्रुवारी दोन हजार सहा. अशा प्रकारे महिन्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून तो बंगल्याबाहेर चॉकलेट घेऊन उभा राहायचा आणि जी कोणी छोटी मुलं असतील त्यांना चॉकलेटचे आमिष दाखवायचा. बंगल्यात आणून त्यांचा गळा दाबायचा, त्यांच्यावर जबरदस्ती करून त्यांचे छोटे छोटे तुकडे करायचा. काही तुकडे कुकरमध्ये शिजून खायचा आणि उरलेले तुकडे प्लास्टिकमध्ये बांधून नाल्यात फेकायचा. असे त्याने एकूण सतरा जणांबरोबर केले. पोलीस चौकशीत पोलीस त्याला सारखा प्रश्न करायचे की तू असे का केलेस, याच्या मागचे कारण काय? तो आकाशाकडे बघून एकच वाक्य म्हणायचा, माझ्या हातून झाले, माझ्या हातून झाले. सगळ्यांनी विचार केला, याच्या हातून मनुष्य असून असे कृत्य कसे काय घडू शकते? या केसमध्ये रिंबा हलदर नावाच्या मुलीचा मर्डर होतो. त्याचा संशय महेंद्र सिंग पंढेरवर घेतला जातो, पण पंढेर स्पष्ट सांगतो की माझा या केसशी काहीही संबंध नाही. कोर्ट कोर्टानेही पंढेरच्या बाजूने निर्णय दिला. त्याला तीन वर्षापूर्वी जामिनावर सोडवण्यात आले. तो शेवटी चंदीगडला दिसला. आता गुमनाम आयुष्य जगत आहे.
सुरेंद्र कोहली वरच्या बारा मर्डर केसचा निकाल लागला आहे. त्या प्रत्येक केसनुसार त्याला फाशीची शिक्षा आहे. अजून चार केसचा निकाल लागायचा आहे. या चार केसच्या निकाला निकाल न लागल्यामुळे तो नरभक्षक आजही जिवंत आहे. आजही सेक्टर बत्तीस नोएडा बंगल बंगला नंबर पाच तसाच बंद आहे. बंगल्याभोवती खूप मोठे झाडे वाढली आहेत. लोक आजही त्या बंगल्याच्या बाजूने जायला घाबरतात, खास करून मुले. आई वडील सोबत जात असतील तर आई वडील त्या त्यांना त्या बंगल्याकडे बघूही देत नाही.